नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे नवीन आठवड्यातला दुसरा दिवस आणि आज आपण कापूस बाजार भाव पाहणार आहोत पंचवीस मार्च दोन हजार पंचवीसचे. मित्रांनो, सांगितलं होतं की मार्केटमध्ये आपल्याला जे मार्केट सुरू होणार आहे या आठवड्यातलं, तर या आठवड्यातले पहिले तीन दिवस आपल्याला तेजी मिळणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर आपल्याला उच्चांकी दर हा पाहायला मिळणार नाही आणि तेजी जास्त मिळणार नाही. आणि नक्की तेच झालंय, मार्केट जे आहे विरुद्ध दिशेने व्हायला सुरू झाले. आणि मित्रांनो, अशात आता ज्या शेतकऱ्यांमध्ये ज्या आशा होत्या किंवा जे एक वाटत होतं की मार्केट काहीतरी वाढेल, ते मात्र आता जवळजवळ निराशेमध्ये संपते. म्हणजे अजूनही मार्केट चालू आहे, परंतु आता वाढून काही फायदा नाही, कारण ऑलरेडी आता मार्चचा हा शेवटचा आठवडा, नंतर एप्रिल, एप्रिलमध्ये फार तर दोन किंवा तिसऱ्या आठवड्यापर्यंत मार्केट चालू राहील, त्याच्यानंतर जिनिंग बंद होतील. मग अशा वेळेस आपल्याला हा एक संकटकालीन शेवटचा टप्पा आहे. तर मित्रांनो, कापूस जर आता विक्री करायचा असेल तर तुम्ही आता थांबू नका, किंवा ज्यांना थांबायचं आहे मग त्यांना परत सात सहा सात महिने थांबावं लागणार आहे. जर ते त्याचीही तुमची तयारी असेल तर तुम्ही थांबू शकता, नाहीतर कापूस विक्री करा, कारण कापूस वाढ ही आता नाहीच असा समज जरी तुम्ही केला तरी हरकत नाही. काय आहे आजचं मार्केट जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कापूस बाजारभावाबद्दल संपूर्ण आणि डिटेल माहिती पाहिजे असेल तर Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि नोटिफिकेशन बेल ऑन करायला सुद्धा विसरू नका, कारण यामुळे तुम्हाला डेली अपडेट हे मिळत राहते. तर मित्रांनो, कालपर्यंत आपलं जे मार्केट होतं ते जवळजवळ त्रेपन्न हजार पाचशे रुपये एवढं होतं आणि आज पुन्हा नवीन मार्केटमध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळाली शंभर रुपयांनी. ही फक्त महाराष्ट्रामध्ये शंभर रुपयांनी झाली, परंतु बाकी राज्यांमध्ये काही ठिकाणी दोनशे रुपयांनी झाली आहे, काही ठिकाणी तीनशे रुपयांनी झाली आहे आणि काही ठिकाणी शंभर रुपयांनी. म्हणजे मार्केट आता मंदीकडं सुरू झाले. खूप काही वाढ होईल असं वाटत नाही आणि वाढ होणार नाही. जरी झाली तरी मार्केट खूप काही जास्त वाढणार नाही, परंतु या शंभर रुपयाच्या रेट उतरल्यामुळं आपल्याला बाजारामध्ये घसरण मात्र नक्की पाहायला मिळणार आहे. तर काय आहेत आजचे दर? तर त्रेपन्न हजार चारशे रुपये झाल्यानंतर आपल्याला स्थानिक दर शंभर रुपयांनी उतरलेले पाहायला मिळते, सात हजार रुपये सरासरी दर पाहायला मिळेल. आणि त्यासोबतच ज्या ठिकाणी वायदे बाजार आहेत किंवा ज्या ठिकाणी जिनिंग रेट आहे अशा ठिकाणी साधारण सात हजार पाचशे सात हजार सहाशे हा दर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये नसून सगळीकडे आहे. तर राजस्थानमध्ये जे त्रेपन्न हजार सहाशेचं मार्केट होतं तर ते आज त्रेपन्न हजार चारशे रुपये एवढ्यावर येऊन थांबले. मध्य प्रदेशचं त्रेपन्न हजार पाचशे होतं ते त्रेपन्न हजार चारशे रुपये झाले. कर्नाटक, तेलंगणा आणि ओडिसा या तीन राज्यामध्ये त्रेपन्न हजार सातशेचं जे मार्केट होतं ते आज त्रेपन्न हजार पाचशे रुपये एवढ्यावर येऊन थांबले.
त्यासोबतच त्रेपन्न हजार सहाशेचं मार्केट ज्या ठिकाणी पंजाब, गुजरात आणि हरियाणा या तीन राज्यामध्ये जे मार्केट होतं तेही आज जवळजवळ दोनशे रुपयांनी रिव्हर्स झाले. त्रेपन्न हजार चारशे रुपये एवढा दर आजचा झाला आहे. म्हणजे प्रत्येक राज्यामध्ये आज दर जे आहेत हे उतरलेले आहेत आणि दर इथून पुढे आता उतरत राहतील. शंभर रुपये कमी होतील, दोनशे रुपये कमी होतील, पुन्हा शंभर रुपये वाढतील, म्हणजे हे सायकल चालू राहील. खूप मोठी वाढ आता याच्यामध्ये होईल असं वाटत नाहीये आणि होणारही नाहीये आणि त्याची अपेक्षा सुद्धा तुम्ही आता नाही ठेवली तरी चालेल. त्यामुळे शक्यतो ज्या शेतकऱ्यांना कापूस विक्री करायचा आहे त्यांनी आजच निर्णय घ्या, किंवा तुम्हाला जर ठेवायचं असेल तर मग मात्र तुम्हाला जवळजवळ ऑक्टोबरपर्यंत थांबावं लागणार आहे, सप्टेंबर किंवा ऑक्टोबर. त्यावेळेस जे रेट असतील त्यावेळेस तरी किमान तुम्ही लवकरात लवकर कापूस विक्री करा, कारण पुढच्या वर्षी ही सेम अशीच कंडिशन असणार आहे. कारण एक सरळ सरळ विषय आहे, बाजारभाव वाढू द्यायचे नाही आहेत, त्यामुळं बाजारभाव कंट्रोल करणे हाच एक सरकारकडे पर्याय आहे. त्यामुळं जे मागच्या वर्षी झालं ते यावर्षी होणार आहे, त्यामुळं ही पुनरावृत्ती सुरूच राहणार आहे. त्यासाठी आपल्याला नुकसान होऊ द्यायचं नसेल तर ज्यावेळेस तुमचं मार्केट नवीन चालू होईल अशा वेळेस कापूस घाला, जेणेकरून तुमचं होणारं नुकसान टळेल, किंवा तुम्ही आजच कापूस विक्री करा जेणेकरून पुढचं होणारं नुकसान तुमचं टळेल. मित्रांनो, अशाच कापूस बाजारभावासाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.